मित्रांनो, Shalini Bhakti Sagar कथावर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत ऋषी पंचमी व्रत कथा. जर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. Shalini Bhakti Sagar हे माझं एक लाख सबस्क्रायबर मोठं चॅनल आहे, तर सर्वांनी Shalini Bhakti Sagar या चॅनलला भेट द्यावी आणि गणेश पुराणाचा लाभ घ्यावा. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऋषी पंचमीची व्रतकथा ऐकणार आहोत. श्री गणेशाय नमो नमः. ऐका ऋषी चरांनो, तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तेथे एक ब्राह्मण होता. तो आपला शेती भाती करून सुखाने नांदत होता. एके दिवशी त्याची बायको शिवेनाशी झाली. विटाळ तसाच घरात कालवला. त्या दोषाने काय झालं, तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला. त्या बाईला आपला कुत्रीचा जन्म आला. देवीची करणी, दोघंही आपल्या मुलांच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता. देवधर्म करी, श्राद्ध पक्ष करी, आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. बायकोला सांगितलं, आज माझ्या आईचं श्राद्ध आहे. खीरपुरीचा स्वयंपाक केला. इतक्यात काय चमत्कार झाला, खिरीचे भांडं उघडं होतं. त्यात सर्पाने आपलं गरळ टाकलं. त्या कुत्रीने पाहिलं. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील नि मरून जातील, मुलाला ब्रह्महत्येचे पाप लागेल. म्हणून उठली आणि पटकन खिरीच्या पातेल्याला शिवले. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिने जळतं खोलीत घेतलं लाकूडनी कुत्रीच्या कमरेत मारलं. तो स्वयंपाक टाकून दिला आणि पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणांना जेवू घातलं. कुत्रीला उष्टमाष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपास पडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली. बैलाने तिला कारण विचारलं. तशी म्हणाली, मी उपाशी आहे. आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्यात सापाने तोंड टाकलं, ते माझ्या दृष्टीस पडलं. ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्यात जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला आणि तिने जळकं खोलीत लाकूड घेऊन माझ्या कंबरमध्ये मारलं. माझं सारं अंग दुखत आहे, तर याला मी काय करू? बैलाने तिला उत्तर दिला, तू आदल्या जन्मी विटाळ शीच्या विटाळ घरात कालवलास, त्याचा संपर्क मला झाला. त्या दोषाने मी बैल झालो. आज माझ्या मुलाने मला नांगराला धरलं, तोंड बांधून मला मारलं. मी देखील आज उपाशीच आहे. त्याचं श्रद्धा श्राद्ध करणं सर्व फुकट गेलं. आईला उपाशी ठेवलं, बापाला उपाशी ठेवलं. हे भाषण मुलाने ऐकलं. लगेच उठून बाहेर आला. बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न दिलं, दोघांना चांगलं पाणी प्यायला दिले. मनात फार दुःखी झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठला, घोर अरण्यात गेला. तेथे ऋषींचा मेळा पाहिला. त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्याला प्रश्न केला की तू असा चिंताक्रांत का आहेस? मुलाने सांगितलं, माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आणि आईला कुत्रीचा जन्म आला. त्यांना मोक्ष कसा मिळेल या चिंतेत मी पडलो आहे. कृपा करून मला काही उपाय सांगा.
तेव्हा त्याला ऋषींनी सांगितलं, तू ऋषी पंचमीचं व्रत कर. हे व्रत कसं करावं? भाद्रपदाचा महिना येतो, चांदण्या पंखातील पंचमी येते, त्या दिवशी काय करावं? ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं, आघाड्याची प्रार्थना करावी, त्याच्या काष्टाने दंतधावन करावं आणि आवळकाठी कुटून घ्यावी, तीळ वाटून घ्यावी, ते तेल केसांना लावावं, मग आंघोळ करावी, धुतलेली वस्त्र नेसावी, चांगल्या ठिकाणी जावं, अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी. असं सात वर्ष करावं. शेवटी उद्यापन करावं. या व्रताने काय होते? रजस्वला दोष नाहीसा होतो, पापांपासून मुक्तता मिळते, नाना तीर्थाच्या स्नानांचे पुण्य लाभते, नाना प्रकारच्या धान्याचं पुण्य लागतं, मनातले इच्छित कार्य जे पण आहे ते पूर्ण होतं. मुलांना ते व्रत केले आणि पुण्य आई बापांना दिले. त्या पुण्याईने काय झालं? रजादोष जो होता तो नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरलं, बैल होता तो सुंदर पुरुष झाला, कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघं विमानात बसून स्वर्ग लोकात गेले. मुलांचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा संपूर्ण इच्छा पूर्ण हो अशी ही साता उत्तराची कहाणी सुफळ संपूर्ण पाचा उत्तरी अशी ही ऋषी पंचमीची व्रतकथा होती. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स या हर हर महादेव, ओम नमः शिवाय काहीतरी नक्की करा.